नमस्कार, मी Manisha, Bright Foods and Creation या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हील समोसा. दिसायला जरी हा बाकरवडीसारखा दिसत असला तरी ही बाकरवडी नाही. खूप अशी सोपी रेसिपी आहे, सहज आपण घरच्या साहित्यात बनवू शकतो आणि लहान मुलांना तर फारच आवडतो. कुरकुरीत आणि खमंग असा व्हील समोसा तयार करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला मी येथे तीन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेत. आता हे उकडलेले बटाटे छान असे मॅश करून घेऊयात. मऊ असे उकडल्या गेल्यामुळं छान असे मॅश करून झालेले आहेत. येथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. याच्यामध्ये दोन चमचे तेल घालूयात. तेल छान असे गरम झाले की यामध्ये एक चमचा मोहरी घालूयात, एक चमचा जिरे. आता यामध्ये घालूयात एक चमचा बारीक वाटलेली हिरवी मिरची आणि थोडीशी हळद आणि एक चमचा आले लसूण पेस्ट. हे सर्व छान असे मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालूयात आपण मॅश केलेला बटाटा. हा बटाटाही एक तेलामध्ये दोन मिनटे छान असा परतून घेऊयात. बटाटा थोडासा गरम झाला की यामध्ये थोडेसे चवीनुसार मीठ घालूयात आणि थोडीशी कोथिंबीर घालूयात. मीठ आणि कोथिंबीर छान असे मिक्स करून घेऊयात. आता हेही छान असे एक मिनिट असे छान परतून झाले की गॅस बंद करूयात. लगेचच एका चपातीच्या कणकेचा एक गोळा तयार करून हा चपातीसारखाच लाटून घ्यायचा. पहा, मी अगदी चपाती एवढेच लाटून घेतलेले आहे आणि याची जाडीसुद्धा चपाती इतकीच ठेवलेली आहे. पहा, लाटून झाले की यामध्ये आपण मॅश केलेला बटाटा भाजी जी होती ती ह्याला आता आपण लावून घेऊयात. आता ह्या पोळीला पूर्ण आपली ही भाजी लावून झालेली आहे. आता आपण याचे उभे काप करणार आहोत. पहा, अशा पद्धतीने हे असे उभे काप करून घ्यायचे. तुम्ही तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये कट करू शकता. मी येथे थोडेसे लहान साईजमध्ये कट करत आहे, कारण लहान साईजमध्ये जर कट केलं तर हे व्हील समोसे आपले कुरकुरीत होतात. आता याचा एक एक असा रोल तयार करायचा आणि थोडासा वरून प्रेस करायचा. तुम्ही पाहू शकता, बघा मी अशा पद्धतीने करून घेतले. मी आणखी एक करून दाखवते. अशा पद्धतीने रोल तयार करायचा. रोल तयार झाला की हा तळहातावर थोडासा असा प्रेस करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने मी सर्व व्हील समोसे तयार करून घेतलेत. येथे मी तेल गरम करायला ठेवले होते. या तेलामध्ये आता आपण हे समोसे सोडूयात. गॅस हा लोच ठेवायचा आहे.
लो गॅसवरतीच फ्राय करायचे म्हणजे समोसे हे कुरकुरीत होतात. जर गॅस तुम्ही हाय ठेवला तर ते वरून करपले जातील आणि आतून कच्चे राहतील. त्यासाठी आपण लो गॅसवरतीच समोसे फ्राय करून घेणार आहोत. छान असे दोन्ही बाजूने आपण समोसे छान फ्राय करून घेतोय. फ्राय करण्यासाठी दोन मिनिटे लागतात. पहा, आपले कुरकुरीत असे समोसे तयार आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. गरमागरम आणि खुसखुशीत आपले व्हील समोसे तयार आहेत. आपले कमी वेळेत आणि कमी साहित्यात ही रेसिपी कशी वाटली नक्की तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.